स्व.यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन मंडपाचे भूमिपूजनाचे उद्घाटन संपन्न. शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने दरवर्षी भरवण्यात येणारे स्व.यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन येत्या सव्वीस ते तीस डिसेंबर दरम्यान होणार आहे. यंदाचे हे विसावे वर्ष असून कृषी व औद्योगिक स्तरावरील नवनवीन तंत्रज्ञान यावेळी पाहता येणार आहे. या प्रदर्शनाच्या तयारीसाठी मंडप उभारणीचा शुभारंभ आज बुधवार दिनांक सतरा रोजी रयत सहकारी कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकर यांच्या शुभहस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव उर्फ सतीश इंगवले, उपसभापती नितीन ढापरे, बाजार समितीचे संचालक प्रकाश पाटील, विजयकुमार कदम, संभाजी काकडे, संभाजी चव्हाण, सर्जेराव गुरव, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, जयंतीभाई पटेल, गणपत पाटील, प्रभारी सचिव आबासू पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होती. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी भरविलेले देशातील हे एकमेव प्रदर्शन असून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी लागणारे ज्ञान यामधून मिळणार आहे. प्रदर्शनात कृषी व औद्योगिक स्तरावरील विविध बाबी तसेच शेती पद्धतीमध्ये ए आय पद्धतीने शेती कशी करावी याबाबतचे मार्गदर्शन पाहायला मिळणार आहे. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
विसाव्या यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या कार्य समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. हे विसावं वर्ष आहे. हे प्रदर्शन अखंडपणे चालू आहे. लोकनेते विलासराव पाटील उंडाळकर यांनी काकांनी या प्रदर्शनाची सुरुवात केली. चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम अविरतपणे वीस वर्ष चालू आहे. पण यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं हा कार्यक्रम घ्यायला आपल्याला थोडासा वेळ झाला आणि सातारा जिल्ह्यामध्ये शासकीय पातळीवरती प्रामुख्यानं जी प्रदर्शनं भरवली जातात शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पडवण्यासाठी, त्यामध्ये आपल्या या प्रदर्शनाचा समावेश आहे. आणि आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये नवीन तंत्रज्ञान कसं मिळेल आणि त्यातून त्यांना आधी आ, आ, त्यांच्या उत्पन्नात कशी भर पडेल यासाठी या कृषी प्रदर्शनाचा सगळ्यांना लाभ व्हावा हीच अपेक्षा आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
दादा, यावर्षी कृषी प्रदर्शनाचं काय वैशिष्ट्य आहे?
यांत्रिक ए आयवरती आपण ऊसाची लागवड कशी ए आय टेक्नॉलॉजीवरती आपण करू शकतो याच्यावरती प्रामुख्यानं आपल्याला भर राहणार आहे.
यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनच्या आज मंडपाचा शुभारंभ झाला. आमचं दैवत स्वर्गीय लोकनेते विलासपाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शन त्यांच्या परंपरेनुसार आणि आमचे नेतृत्व सन्माननीय उदयसिंह पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आजची सुरुवात आज झालेली आहे. आणि तो पुढच्या काळात महाराष्ट्रात जी जी काही नवीन नवीन आधुनिकता असेल ती धावण्याचं काम या माध्यमातून करणार आहे.